गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकामध्ये गुरूंचे स्थान ब्रह्मा, विष्णू आणि महेश एवढंच नव्हे तर परमेश्वराशी देखील समरूप मानले गेले आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. हा दिवस आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरी केला जातो. गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय मोक्ष नाही. भारतीय संस्कृतीत गुरु हे सर्वात श्रेष्ठ मानले गेले आहेत, कारण ते शिष्याला अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेतात. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आवडत्या उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण गुरुपौर्णिमेबद्दल माहिती घेणार आहोत. गुरु म्हणजे कोण, तसेच गुरुपौर्णिमेचा इतिहास, गुरुपौर्णिमेचे आध्यात्मिक महत्त्व आणि काही उपाय जे गुरुपौर्णिमेला करायचे ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. अशाच आध्यात्मिक माहितीसाठी उपाय आणि उपासना यांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर गुरुपौर्णिमा म्हणजेच काय हे आपण आधी जाणून घेतलं आहे. तर आपण आता ऐतिहासिक महत्त्व जाणून घेऊया. गुरुपौर्णिमेचे खरे ऐतिहासिक महत्त्व म्हणजे महर्षी वेदव्यासांचा जन्मदिवस. त्यांनी वेदांचं विभाजन केलं, महाभारत रचले आणि अनेक पुरातन संकलित केले. त्यांचं योगदान म्हणजे ज्ञानाचा झराच. त्यामुळे गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा देखील म्हटले जाते. ही पौर्णिमा गुरु शिष्य परंपरेला वंदन करण्याचा दिवस मानला जातो. तसेच गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. पूर्वी ऋषीमुनींनी आपल्या शिष्यांना कुलगुरू शिक्षण देत त्यांना अन्न, सेवा आणि निष्ठा ही गुरुदक्षिणा असायची. गुरु म्हणजे कोण? तर गुरु म्हणजे फक्त शिकवणारा नाही, तर ते असे व्यक्ती असतात जे अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेतात, अंधाराकडून प्रकाशाकडे नेतात, जे तुमच्या मनात लपलेली शक्ती जागृत करतात, जे आपल्या आयुष्याला योग्य दिशा देतात, जे संकटातही नेहमीच आपल्याला आधार देतात. यामुळे गुरु सगळ्यात महान आहेत. सगळ्यांना ज्ञान देतात, जीवनाच्या प्रत्येक रस्त्यावर आपल्याला मार्ग दाखवतात, ते असतात गुरु. गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे नाश. गुरूंच्या आशीर्वादाने व्यक्तीच्या जीवनात आध्यात्मिक उन्नती होते. तसेच गुरूंच्या मंत्राने, कृपेने आणि साधनेने जीवनातील अडथळे कमी होतात. गुरु आपल्याला योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याचे सामर्थ्य देतात. गुरुपौर्णिमा कशी साजरी करतात? तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, घर स्वच्छ करावे व देवघर स्वच्छ करून गुरूंची प्रतिमा किंवा गुरूंच्या पादुका स्वच्छ कराव्या. गुरुपूजन विधी म्हणजेच पाटावर सफेद वस्त्र टाकावे, त्यावर गुरूंचा फोटो किंवा पादुका ठेवाव्यात, त्यावर चंदन, अक्षता, फुले वाहावी.
नारळ किंवा मिठाईचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर गुरुमंत्राचा जप करावा. गुरुमंत्र नसेल तर ओम श्री गुरुभ्यो नमः किंवा ओम गुरुवे नमः या मंत्राचा जप करावा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही उपाय केल्याने तुमच्या जीवनात बरेच सकारात्मक बदल जाणवतील. ते उपाय कोणते आणि ते कसे करायचे ते बघूया. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी तुळशी मातेची पंचोपचार पूजा करून 11 वेळा प्रदक्षिणा घालाव्या. याने सकारात्मक ऊर्जा वाढते, मनातील नकारात्मक विचार कमी होतात आणि मन शांत राहण्यास मदत होते. सूर्यदेवांना अर्घ द्यावे आणि ओम गुरुनी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. सूर्यदेवांना अर्घ देताना ते पाणी आपल्या पायावर उडणार नाही याची काळजी घ्यावी. त्यासाठी अर्घ देत असताना खाली एखादी झाडाची कुंडी किंवा भांडे ठेवावे. सूर्यदेवांना अर्घ दिल्याने तेज व यश प्राप्त होते. गुरुपौर्णिमेला हा गुरूंचा दिवस. त्या दिवशी गुरुमंत्राचा जप करावा. ओम गुरुवे नमः किंवा ओम गुरुभ्यो नमः या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करावा. किंवा जर तुमच्या गुरूंनी तुम्हाला जर कोणता गुरुमंत्र दिला असेल तर त्या गुरुमंत्राचा जप करावा. आता ही सर्व माहिती ऐकून तुम्हालाही मनात विचार आला असेल की आजच्या काळात गुरु कोण? तर आजचे गुरु म्हणजेच आपले सर्वात पहिले गुरु आपले आईवडील, जे आपल्याला हसायला, चालायला, बोलायला आणि वागायला शिकवतात. त्यानंतर आपले गुरु शिक्षक, जीवनातील कठीण प्रसंगी मार्गदर्शक करणारे देखील आपले गुरुच असतात. जग बदललं, गुरूंची रूपे बदलली, पण गुरूंचं स्थान अजूनही अटळ आहे. गुरुपौर्णिमेचा खरा संदेश म्हणजे जगात कोणतेही यंत्र चालवण्यासाठी मार्गदर्शक लागतोच, मग आपलं जीवन योग्य मार्गावर चालण्यासाठी गुरुही लागतातच. म्हणून प्रत्येक व्यक्तीला एकतरी गुरु असणं आवश्यक आहे. गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांच्या प्रती कृतज्ञ व्यक्त करण्याचा दिवस. गुरूंच्या चरणी वंदन करा. गुरुचरित्र, गुरु दत्तगुरु किंवा श्री स्वामी समर्थ यांचे नामस्मरण करा. दुःखी गरजू लोकांना अन्नदान करा किंवा मदत करा. हीच खरी गुरुसेवा. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल, तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा आणि परिवारासह शेअर करा. तुमचे गुरु कोण आहेत हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्याला योग्य दिशा मिळो हीच गुरूंचरणी प्रार्थना. अशाच आध्यात्मिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.